नमस्कार, माझे नाव आयुष अमेय जोशी. मी इयत्ता चौथीत शिकतो. मी संस्कृत संस्कृती संवर्धन 2024 या स्पर्धेत भाग घेतला आहे. माझा गट द्वितीय आहे. मी आज तुम्हाला महिषासुरमर्दिनी स्तोत्र हे म्हणून दाखवणार आहे. हे एक शक्तिशाली भजन आहे. रामकृष्ण कवी यांनी रचलेले महिषासुरमर्दिनी स्तोत्र हे देवी महात्म्य वर आधारित आहे. हे देवी दुर्गेला समर्पित केले आहे. नवरात्रीत बऱ्याच लोकांच्या घरी हे स्तोत्र म्हटले जाते. ऐ गिरिनंदिनी नंदित मेदिनी विश्वविरोधिनी नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुर्धरदर्शिनि दुर्मुखमर्षिणि हर्षरुते त्रिभुवनि पोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. या स्तोत्रामध्ये देवीचे विविध गुण सांगितले आहेत. देवीने महिषासूर राक्षसाचा वध केल्याबद्दल तिचा विजय साजरा केला आहे. तिचे विविध रूपांमध्ये कौतुक केले आहे. या स्तोत्रामध्ये तिला पर्वतकन्या म्हटले आहे, जी या विश्वात सगळ्या गोष्टी घडविते. शिवाचे वाहन नंदी जिची स्तुती करतो, जी विंध्य पर्वताच्या शिखरांवर राहते, जी नीलकंठाची अर्धांगिनी आहे, जिने भक्तांसाठी खूप काही केले आहे, जी अशा देवीचा वारंवार विजय केला आहे. तसेच जी देवांवर वरांचा वर्षाव करते, जिने दुर्धर दुर्मुख राक्षसांचा वध केला आहे, जी तिन्ही लोकांचे पोषण करते, शंकराला आनंद देते, घोर गर्जना करते, दैत्यांवर आपला राग काढते, राक्षसांचा माज उतरवते, जी समुद्रातून उत्पन्न झाली आहे. अशा पर्वत कन्येचा विजय घोष केला आहे. अशा या दुर्जनांचा नाश करणाऱ्या, सज्जनांचे रक्षण करणाऱ्या या दुर्गा देवीला मी वंदन करतो. धन्यवाद.